या चारही लोकांचा नेमका मृत्यू कशामुळे झाला? उपास आता आम्हाला काही जणांचं सांगणं आलं की त्यांनी चार दिवस अन्नत्याग केला. गोष्टीच्या मुळाशी जर जायचं असेल तर त्यांचं पी एम पोस्टमार्टम हे औरंगाबादला घाटी हॉस्पिटललाच झालं पाहिजे. चार तारखेला एकोणपन्नास भिक्षुक त्यांच्यावर कारवाई करून त्यांना विसापूरच्या जेलमध्ये डांबून ठेवलं आणि त्यामधले दहा भिक्षुकांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केल्यानंतर त्यामध्ये चार जणांना मृत्यूला सामोरं जावं लागलं. त्यामधले चा चार जण पळून गेले. म्हणजे पोलीस प्रशासनाचा किती भोंगळा कारभार आहे आज आपल्याला पाहायला मिळत आहे. चार जण पळून गेले आणि दोन या ठिकाणी उपचार घेत आहे. जर यांच्यावर लवकरात लवकर यांना उपचार दिला असता तर आज ते चार लोक वाचले असते. सगळ्यात महत्त्वाचं पाय काही भिक्षू करून आता आम्हाला व्हिडिओ दाखवला आमच्या काही मित्रांनी का त्यांना मारहाण झालेली सुद्धा आढळून आली, त्यांना डांबून ठेवलेलं सुद्धा आढळून आलं. आमचं सगळ्यांचं म्हणणं एक आहे की या चारही लोकांचा नेमका मृत्यू कशामुळे झाला? उपास आता आम्हाला काही जणांचं सांगणं आलं की त्यांनी चार दिवस अन्नत्याग केला, मग अन्नत्याग केल्यामुळे झाला. काही जणांचं म्हणणं आलं ते अल्कोहोलिक होते, अल्कोहोलमुळे झाला. अजून कुठल्या कारणामुळे का मारहाणीमुळे झाला? जर याचा या गोष्टीच्या मुळाशी जर जायचं असेल तर त्यांचं पी एम पोस्टमार्टम हे औरंगाबादला घाटी हॉस्पिटललाच झालं पाहिजे. ही आमची सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे. प्रशासनाने घेतलेला बळीच आहे. मी तर तेच म्हणतो की या चार लोकांच्या मृत्यूचे जबाबदार कोण? प्रशासन.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.